श्री शिवलीलामृत अध्याय 7 सार. सूत पुढे श्रोत्यांना सांगतात, एका विदर्भ देशात वेदमित्र व सारस्वत वेदशास्त्र संपन्न दोन ब्राह्मण मित्र राहत होते. त्यातील वेदमित्राला सुमेधा नावाचा व सारस्वताला सोमवंत नावाचा अशी मुले होती. त्या दोन्ही मुलांचीही खूप मैत्री होती. त्या दोघांनाही 16 वर्ष विद्याभ्यास पूर्ण करून अनेक ठिकाणी आपल्या विद्वत्तेवर प्रावीण्य मिळविले. त्यांच्या वडिलांनी द्रव्यप्राप्तीसाठी राजाकडे पाठविले. ते सर्वगुण संपन्न पाहून राजा म्हणाला, नैषध नगरीचा राजा चित्रांगद, त्याची पत्नी सीमंतिनी ही शिवव्रत करत आहे व नेहमी दाम्पत्याची पूजा करते, अशी तिची कीर्ती सर्वत्र पसरली आहे. तेव्हा तुम्हापैकी एकाने स्त्रीवेश घेऊन दाम्पत्य म्हणून जावे. तेथे सीमंतिनी तुमची पूजा करून तुम्हाला भरपूर द्रव्य देईल व मीही तुम्ही मागाल तेवढेच द्रव्य देईल. त्याप्रमाणे ते दोघे दाम्पत्य वेश घेऊन सीमंतिनीच्या पूजेच्या वेळी समोर येऊन उभे राहिले. सीमंतिनीने त्यांना ओळखले की हे दोघे पुरुष आहेत, परंतु दोघांचीही दाम्पत्य म्हणून पूजा केली व भरपूर द्रव्य देऊन प्रेमाने निरोप दिला. घराकडे परत निघाले तेव्हा सोमवंताला आपण खरोखरच स्त्री झाल्याचे लक्षात आले व तो सुमेधाकडे रतिसुखाची मागणी करू लागला. ते घरी आले. त्याचा पिता सारस्वत त्याला कळाले. तो राजाकडे जाऊन खूप रागवला. राजाने क्षमा मागितली व देवीची उपासना केली. देवी प्रसन्न होऊन तिने हा स्त्रीच राहणार आहे म्हणून सुमेधाबरोबर लग्न करून द्या असे सांगितले. कारण सीमंतिनीच्या व्रताचा प्रभाव अपार आहे. पुढे दुसरी कथा सांगितली. अवंती नगरीत एक ब्राह्मण होता. तो अतिकामुक असून पिंगला नामक वैश्या बरोबर रत असे. स्वधर्म सोडून मद्यमांस खात पीत असे. एक वेळ शिवयोगी पिंगलेजवळ आला. दोघांनीही त्याची पूजा व उत्तम सेवा केली. त्या पुण्याईने पिंगला सीमंतिनीच्या पोटी कीर्तिमालिनी नावाने जन्माला आली व ब्राह्मण दशार्ह देवाचा राजा वज्रबाहूची पत्नी सुमितीच्या पोटी जन्माला आला. परंतु सुमिती गरोदर असताना तिच्या सवतीने तिच्यावर विष प्रयोग केल्यामुळे दोघाही आई मुलांच्या अंगी रोग जडला. त्या योगी राजाने तिला जंगलात सोडून दिले. तिला एक वाणी भेटला. त्याने नगरात आणली. पुढे राजा पद्माकर यांची भेट झाली. त्यांनी धर्मकन्या म्हणून तिचा सांभाळ केला. तिचा रोगाने मुलगा मृत्यू पावला. ती शोक करू लागली. त्या ठिकाणी एक योगी येऊन तिला उपदेश केला व भस्म अभिमंत्रित करून त्याच्या अंगास लावले व मुलगा जिवंत झाला. हा चमत्कार पाहून सर्वांना अत्यानंद झाला. योगी मुनीने मुलाचे भद्रायू असे नाव ठेवले व उत्तम आशीर्वाद देऊन अदृश्य झाला.
श्री शिवलीलामृत अध्याय 8 सार. सूत या अध्यायात मागील अध्यायातील कथा पूर्ण करतात. ते म्हणाले, श्रोतेहो, ऐका. पुढे भद्रायू 12 वर्षाचा झाला. तो शिवयोगी परत त्या आई मुलाच्या भेटीस आला. तेव्हा सुमंतीने स्वामीचे यथायोग्य स्वागत केले व भद्रायू आईची चांगल्या प्रकारे सेवा करतो हे पाहून योग्यास आनंद झाला. नंतर त्यांनी भद्रायूला धर्म, शास्त्र, नीती, शिवार्चन, भक्ती यांचे उत्तम असे ज्ञान देऊन एका अलौकिक तलावर देऊन त्यानंतर आयु, आरोग्य, कीर्ती, सुख, शांती प्राप्त होवो असे अनेक आशीर्वाद देऊन योगी गुप्त झाला. पुढे त्या योग्याने चित्रांगद व त्याची पत्नी सीमंतिनी यांना भद्रायूला तुमची कन्या द्या म्हणून सांगितले. तसे पद्माकर व सुमती यांनाही सांगून मोठ्या थाटात त्या दोघांचा विवाह केला. त्या विवाहास अनेक राजे आमंत्रित केले होते. त्यात भद्रायूचा पिता वज्रबाहू हाही आला होता. त्यावेळी त्याला कळाले की भद्रायू हा आपलाच पुत्र आहे. त्यास पश्चाताप झाला. नंतर काही दिवसांनी वज्रबाहूने भद्रायूला राज्य स्थापून तो व सुमंतीसह हिमाचल पर्वत केदारेश्वराला निघून गेला. पुढे भद्रायूने बरेच वर्ष राज्य केले. एक वेळेस भद्रायू व कीर्तिमालिनी वनविहारासाठी गेले असता त्यांना ब्राह्मण जोडप्याच्या मागे वाघ लागला व ते भयभीत होऊन ओरडत असून धावत आले. हे पाहून भद्रायूने लगेच आपले बाण वाघावर सोडले. परंतु शेवटी ब्राह्मण पत्नीला वाघाने नेलेच. ब्राह्मणाने राजाचा धिक्कार केला. भद्रायू त्याला राज्य देण्यास तयार झाला, परंतु त्याने नकार दिला व माझी पत्नी परत दे म्हणून शोक करू लागला. हे पाहून भद्रायूने तुझ्या पत्नीच्या बदल्यात माझी पत्नी तुला देतो म्हणून सांगितले व खरोखर भद्रायूने कीर्तिमालिनीला देऊन टाकले व अग्निकाष्ठ घेण्याचे ठरविले. अग्नी पेटवून त्यात उडी घेणार तोच शंकर पार्वती प्रगट झाली व आम्ही तुला प्रसन्न आहोत, काय वर पाहिजे ते माग म्हणून सांगितले. तेव्हा राजाने ब्राह्मणाची पत्नी आणून द्या म्हणून मागणी केली. तेव्हा भगवान हसले व म्हणाले, अरे आम्हीच तुझी परीक्षा घेतली. ब्राह्मण त्याची पत्नी वाघ आम्हीच झालो होतो. ही घे तुझी कीर्तिमालिनी असे म्हणून त्याच्या हवाली केली व तुम्हा सर्वांना माझे अक्षयपद प्राप्त होईल म्हणून आशीर्वाद देऊन अदृश्य झाले. पुढे भद्रायूने बरेच वर्ष धर्मनीतीने राज्य करून दिव्य विमानी बसवून शिवलोकी नेले. श्री शिवलीलामृत अध्याय 9 सार. सूत श्रोत्यांना म्हणाले, अशा प्रकारे शिव उपासना सर्वश्रेष्ठ आहे. जे सतत शिवनामाचा जप करतात, त्यात सदा रममाण असतात, ते शिवपदाला प्राप्त होतात. ऐका, तुम्हाला मी एका शिवभक्ताची कथा सांगतो. एक नामदेव नावाचा महाज्ञानी आपल्या अंगाला भस्म लावून सदा दिगंबर अवस्थेत एकटाच अरण्यात संचार करीत असे. सतत शिवनामस्मरण व आत्मज्ञानचर्चा या व्यतिरिक्त तो काहीही बोलत नसे. हा प्रति शंकराचा अवतारच आहे असे लोकांना वाटे. एकदा एकटाच अरण्यात संचार करीत असता भुकेने व्याकुळ झालेल्या ब्रह्मराक्षसाने नामदेवाला पाहिले व खाण्यासाठी पकडले. तेव्हा नामदेवाच्या अंगाचे पवित्र भस्म ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले. त्याबरोबरच त्याची आसुरी वृत्ती जाऊन सर्व पापाचा ऱ्हास झाला. पुनीत होऊन दिव्यरूप झाला व पूर्वी जन्माचे स्मरणही झाले. तेव्हा त्याने नामदेवाचे चरण धरले व हे सर्व तुमच्या कृपेने झाले आहे, त्यायोगे मी पावन झालो आहे असे म्हणून मी तुमच्याशी बोललो म्हणजे नक्की मला शिवपदाची प्राप्ती होईल अशी माझी परमश्रद्धा आहे. याचे कारण पूर्वजन्मीचे ज्ञान तुमच्या दर्शनानेच झाले आहे असे म्हणून त्याने मागील जन्मी कोण होतो असे सविस्तर नामदेवाला सांगितले. पुढे नामदेवाच्या अंगाच्या भस्माचा स्पर्श होताच तो यमलोकी न जाता शिवलोकी गेला. याविषयी एक मृत ब्राह्मण प्रेताची कथा सांगितली व भस्म महिमाही सांगितला. त्या योगे तो राक्षस कैलासाला गेला. सूत पुढे श्रोत्यांना म्हणू लागले, सज्जन हो, सत्संगतीचा महिमा अगाध आहे. त्याचा जसा भाव असतो तसा त्याला तो लाभ प्राप्त होतो. सुताने दुसरी कथा सांगितली. पंचाळ देशाचा राजा सिंहकेतूचा एकदा अरण्यात शिकारीला गेला. त्याबरोबर काही भिल्लही तेथे होते. शिकार शोधार्थ हिंडत असता त्यांना पडके शिवालय दिसले. त्या मंदिरात एक भिल्ल गेला असता एक सुंदर शिवलिंग दिसले. त्याने राजाला दाखविले. राजाने त्याची मनोभावे सेवा करावी लागली. भिल्लाने कबूल केले व सेवा कशी करावी विचारले. राजाने दररोज चिदाभस्म लावून नैवेद्य दाखवावा असे सांगितले. भिल्लाने ते शिवलिंग घरी आणून योग्य स्थापन केली व दररोज नवे चिदाभस्म आणून पत्नीसह नैवेद्य दाखवून श्रद्धेने पूजा करू लागला. त्याची शंकराने परीक्षा घेतली. चिदाभस्म कोठेही मिळाले नाही. शिवपूजा खंडित होईल म्हणून त्याचे पत्नीने स्वयंपाक करून स्वतः जाळून घेतले. ते भिल्लाने भस्म घेऊन नेमाप्रमाणे पूजा केली व नेहमीप्रमाणे पत्नीला नैवेद्य दाखव म्हणून सांगितले. तेव्हा खरोखर पत्नी तेथे नैवेद्य घेऊन आली. हे पाहून आश्चर्य वाटले. दोघांनीही यथासांग पूजा करून शंकराला नमस्कार केला. अशा प्रकारे शिव उपासनेचा अगाध महिमा आहे. ते दोघेही शिवकृपेने शिवपदास प्राप्त झाले. हे पाहून शिवकेतू राजाने श्रद्धेने शिवनामस्मरण करून तोही शिवलोकी गेला. श्री शिवलीलामृत अध्याय 10वा सार. सूत म्हणाले, श्रोते हो, एका दुसरी आणखी एक कथा तुम्हाला सांगतो. अर्णत देशाचा देवरथ नामक विद्वान ब्राह्मण होता. त्याला शारदा नावाची सुंदर अशी कन्या असून योग्य असा वर पाहून 12व्या वर्षी त्याने तिचे लग्न करून दिले व काही दिवस ते तेथेच राहिले. शारदेचा पती नदीवर स्नानासाठी गेला असता येताना रस्त्यात त्याला एक विषारी सापाने दंश केला.
तेव्हा तो तेथेच मृत्युमुखी पडला. असे शारदेला व देवव्रताला कळताच दोघेही त्याच्याकडे धावले. शारदा पतीच्या अंगावर पडून मोठमोठ्याने आक्रोश करून रडू लागली. देवव्रताने तिला सावरले व पुढील रीतीप्रमाणे उत्तरकार्य उरकले. पुढे अनेक दिवस निघून गेले. एकदा शारदा घरी एकटीच असता नैध्रुव नामक अंध ऋषी तिच्या घरी आले. तिने त्याचे यथायोग्य आदर सत्कार केला व नमस्कार केला. ऋषींना तिला सौभाग्य वाढो व पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. हे ऐकून ती हसली व खिन्न झाली आणि म्हणाली, महाराज, हे कसे शक्य आहे? मी विधवा आहे. त्यावर ऋषी म्हणाले, माझा आशीर्वाद फुकट जाणार नाही. तेवढ्यातच तिचे आईवडील ही सर्व मंडळी घरी आली. त्यांना ही सर्व हकीकत कळाली. ते म्हणाले, ही गोष्ट शक्य नाही. तेव्हा ऋषींनी शापित गोष्टी ऋषीमुनीच्या आशीर्वादाने कशा निवृत्त झाल्या त्यांना अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्यानंतर ऋषी त्याचे घरी मुक्कामी राहिले व षोडश मंत्राचा उपदेश देऊन उमा महेश्वराचे व्रत करण्यास सांगितले. त्याप्रमाणे तिने मंत्रजप व व्रत यथाविधी एक वर्ष करून ऋषीने व्रताचे उद्यापन यथासांग केले. एके दिवशी रात्री शारदा गुरुसमवेत गुरु महेश्वराचे चिंतन करत असता देवीने दर्शन दिले. दोघांनी नमस्कार केला. ती प्रसन्न होऊन वर माग म्हणून सांगितले. ऋषीने देवीस सर्व हकीकत सांगून माझा आशीर्वाद सत्य कर म्हणून सांगितले. देवीने शारदेचा पूर्वजन्माचा वृत्तांत सांगून हिचा पती दुर्वर आहे. तो हिच्या वियोगाने तळमळत आहे. परंतु हिला तो स्वप्नात भोग देऊन त्यापासून शारदानंदन नामक जगतविख्यात पुत्र प्राप्त होईल असे सांगून देवी अदृश्य झाली. त्याप्रमाणे शारदेला पुत्र झाला. लोक निंदा करू लागले, परंतु आकाशवाणी झाली, शारदा निर्दोष आहे. जो हिची निंदा करील त्यास किडे पडतील. गोकर्णक्षेत्री पती पत्नीची पुत्रासह भेट झाली. कालांतराने मरणोत्तर दोघेही शिवलोकास प्राप्त झाले. श्री शिवलीलामृत अध्याय 11 सार. सूत पुढे श्रोत्यांना कथा सांगू लागले. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा व त्याचा विश्वासू प्रधान होता. या दोघांना पुत्ररत्न होते. ते दोघेही मित्र असून लहानपणापासून शिवभजनाची आवड व विरक्त राहत असत. अंगाला भस्म व रुद्राक्ष घालणे यांना आवडत असे. हे पाहून राजा व प्रधान यांना चिंता पडली, पुढे काय होणार? एके दिवशी राजाकडे पराशर ऋषी आले. राजाने आपली चिंता ऋषींना सांगितली. ऋषींनी अंतर्ज्ञानाने पाहिले व म्हणाले, राजा, हे शिवभक्त का आहेत त्याची पूर्वकथा सांगतो. पूर्वी याच देशी नंदीग्रामी महानंदा नावाची एक वेश्या आई भाऊ समवेत राहत होती. तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. तेच हे तुझा पुत्र सुधर्म व प्रधानू पुत्र तारक तुमच्या पोटी जन्माला आले आहेत.
कारण महानंदा ही शिवभक्त होती. तिने आपल्या नृत्यशाळेत एका शिवलिंगाची स्थापना करून ऋषी ब्राह्मणांना कथा पुराण सांगत असत. ते हे व्रत, पूजाव्रत व कथा पुराण कोंबडा, माकड यांच्या कानावर पडत असे. त्यांना तिच्याबरोबर शिवभजन घडत होते. एके दिवशी शंकराने तिची परीक्षा घेतली. सौदागराचा वेश घेऊन ते तिच्या घरी गेले. त्याचे रूप पाहून ती वेडावली व त्याचे स्वागत करून 3 दिवस मी तुमचीच आहे म्हणून सांगितले. याने आपले दिव्यलिंग तिच्याकडे दिले व चांगले ठेव, हा माझा प्राण आहे. हे जर जळाले किंवा भंगले तर मी अग्निकाष्ठ होईल. तिने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. दोघे आसनी बसले. रात्री नृत्यशाळेला अग्नी लागला व ते लिंग जळून भस्म झाले. ती धावत आली. प्रथम माकड व कोंबडा सोडला. ते वनात पळून गेले. पुढे सौदागराने अग्निकाष्ठ घेतले. ही देखील सर्वस्वाचा त्याग करून अग्नीत उडी टाकली. तेवढ्यात शंकर प्रसन्न झाले व वर मागण्यास सांगितले. तिनं कुटुंबातील सर्वांसह नंदीग्रामी सर्वांचा उद्धार करा म्हणून विनंती केली. तिची ती इच्छा पूर्ण केली. राजा, हे त्या कोंबडा आणि माकड यांना उत्तम जन्म मिळाले. ते सर्वांना शिवभजनाला लावतील. परंतु वाईट एवढेच आहे की ते आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावतील. पुढे ऋषींनी राजास रुद्राध्यायाचं पारायण कर म्हणून सांगितले. सहस्र घटस्थापना करून ब्राह्मण रुद्रघोष चालू केला. सातवे दिवशी राजपुत्र बेशुद्ध पडला. तेव्हा पराशर ऋषींनी त्याच्या अंगावर रुद्रद्रव शिंपडले. त्यायोगे तो शुद्धीवर आला. सर्वांना आनंद झाला. पुढे सुधर्माने शिवदूतांनी प्राण कसे परत आणले त्याचा सर्व अनुभव पराशरांना सांगितला व नारद तेथे प्रगट होऊन तो अनुभव खरा आहे म्हणून सांगितले. पुढे राजाने सुधर्मास गादीवर बसवले व प्रधान पुत्रास प्रधानपद दिले. तो प्रधानासह वनात गेला व कालांतराने त्यांना शिवलोकाची प्राप्ती झाली. श्री शिवलीलामृत अध्याय 12वा. सार. सूत अशा प्रकारे शिवकथा सांगत होते व श्रोते त्यात रममाण होऊन ऐकत होते. सूत म्हणाले, सज्जन हो, पुढील कथा ऐका. दक्षिण देशाला अमंगळ नामक गाव होते. तेथील लोकही अमंगळ म्हणजे अधर्मी होते. त्याच गावात एक विदुर व बहुला नामक ब्राह्मण जोडपे राहत होते. ते दोघेही अनितीच्या मार्गाने वागत होते. पती वेश्याच्या अधीन झाला होता व पत्नी व्यभिचार करीत होती. विदुर मरण पावल्यानंतर त्याच्या पापकर्मामुळे यमयातना भोगून तो पिशाचयोनीत आला व विंध्याचल पर्वतावर भुकेने व्याकुळ होऊन पिशाच होऊन संचार करू लागला. इकडे त्याच्या मृत्यूनंतर बहुलेस एक मुलगा झाला. त्याचा पिता कोण हेही तिला माहिती नव्हते. ती काही यात्रेकरू बरोबर गोकर्ण क्षेत्री गेली. तीर्थस्नान करून गोकर्णाचे दर्शन घेतले.
तेथे पुराणकथा चालू होती. ती ऐकण्यास बसली. नेमके व्यभिचारिणी स्त्रियांना मरणोत्तर यमदूत कशा यातना करतात, अनेक शिक्षा देतात, निरूपण पौराणिकाने सांगितले. तिला पश्चात्ताप झाला व पुराणिकाला भेटून सर्व आपणाकडून घडलेले पाप सविस्तर सांगितले. नंतर त्या पुराणिक ब्राह्मणाने तिला शिवमंत्राचा उपदेश देऊन शिवलीलेची कथा सांगितली. त्यायोगे ती शिवउपासना करून पवित्र होऊन शिवकृपेने दिव्य विमानी बसून गेली. तिचा उद्धार झाला. शिवचरणी जागा मिळाली. पार्वतीच्या उपदेशाने ती पर्वतावर जाऊन पिशाच्च पतीला शिवकीर्तन ऐकवून त्याचाही उद्धार केला. सूत पुढे भस्मासुराची कथा सांगतात. एकदा भगवान शंकर अंगाला भस्म लावीत असता त्यात खडा सापडला व त्यातून एक राक्षस उत्पन्न झाला. त्यास भस्मासूर असे नाव देऊन रोज नवीन चिताभस्म आणून देण्याचे काम सांगितले. त्याप्रमाणे त्याने केले. परंतु पुढे जो उन्मत्त होऊन आपण त्रिभुवनावर राज्य करावे असा त्याच्या मनात विचार आला. त्याने भस्म कुठेच मिळत नाही म्हणून शंकरास सांगितले. तेव्हा मला वर द्या, मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो भस्म होईल. पार्वतीने विरोध करूनही शंकराने त्यास वर दिला. तो उन्मत्त होऊन सर्वांना भस्म करू लागला. देवगणादी सर्व भयभीत झाले व त्यांनी श्रीविष्णूची प्रार्थना केली. विष्णू सर्वांना घेऊन कैलासास शंकराकडे गेले. तेव्हा भस्मासुरही तेथे आला. शंकराचे मस्तकावर हात ठेवण्यास धावला व पार्वतीची मागणी करू लागला. विष्णूने मोहिनीचे रूप घेतले व शंकराने वटवृक्षाचे रूप धारण केले. भस्मासूर मोहिनीला पाहून मोहित झाला. त्याला मोहिनीने लग्नापूर्वी नृत्य करायला सांगितले. त्याप्रमाणे मोहिनीने आपल्या मस्तकावर हात ठेवला तसा त्यानेही आपल्या मस्तकावर हात ठेवला व तो भस्म झाला. भगवान शंकरावरील संकट टळले. सर्वांनी विष्णूची स्तुती केली.